Hey guys, welcome back to channel. मी तुमचा Aapla Kartish आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आताचा सीन असा आहे की मी उठलेलो आहे आणि आंघोळ वगैरे झालेली नाही अजून. ब्रश वगैरे केला आणि आता नाश्ता करायचं म्हणतो, तर नाश्ता आहे भाजी चपाती, जी भाजी मला आवडत नाही ती. त्याच्यामुळे मी आता सध्या विचार करतो वडापाव आणायचा. तर वडापाव घेऊन येऊ, नंतर भेटू तुम्हाला. मी इन अँड आउट तुम्हाला सगळं दाखवतो. तर तुम्हाला काही जरी वाटत असेल की भाई म्हणजे काय हा दाखवतोय असं तसं, ह्यालाच डेली ब्लॉग बोलतात गाईस. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळं सांगतो इन अँड आउट.
गल्ली बघा, एकदम सामसूम आहे सकाळची. तर घेतला मित्रांनो एक थंडा आणि ते चालू होता मित्रांनो शूट एका सिरियलचा, मी तुम्हाला नाव सांगेन पुढे.
तर गाईस, ती कमळी सिरियल तुम्हाला माहिती असेल, कमळी सिरियल, तर त्याची शूटिंग चालू होती तिकडे आमच्या मंदिरात. मी दाखवू शकलो नाही because कारण का त्या लोकांनी रिस्ट्रिक्शन ठेवलेले की म्हणजे शूट नाही करू शकत. आणि मी बाहेरून पण थोडंसं तुम्हाला दाखवलं ना, तेव्हा पण माझ्याकडे असे घुरून घुरून बघत होते ते लोक. त्याच्यामुळे म्हटलं जाऊन ते काय शूट करायचं. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकलो नाही पूर्णपणे. तर हां, आणि बघू कसं काय होतं आता पुढे. आणि हां, आज मम्मीचा प्लॅन आहे अमिरी खमंग का खमंड बोलतात ना, जेठालालचा फेवरेट, ते बनवायचा. तर त्याची प्रोसेस तुम्हाला दाखवेन ते कसं बनतं आणि मस्तपैकी आम्ही मजा करू, खाऊ पिऊ एकदम. तर ते बघा तुम्ही आणि तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा, मस्तपैकी एन्जॉय करा. तर काही आत्ता मम्मी बनवते आतमध्ये अमेरी खमंड आणि मी सोलतो इकडे डाळिंब. त्यासाठी लागतील ना, वरती टाकावी लागतात. तुम्ही जर एपिसोड बघितला असेल तारक मेहता का उलटा चष्माचा, तर त्याच्यामध्ये आहे ते डाळिंब असतात वरती अमेरी खमंडच्या. तर तुम्हाला दाखवतो आता मी. फल खाता खाता मी डाळिंब सोलतोय.
गाई, डाळिंब सोलून डन.
तशी घरातली कामं पण येतात थोडीफार.
तरी बघा गाई, अमेरी खमंड आता तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय बघा.
क्या सुगंध है और ये अनार के दाने लाल लाल.
हे बघा, हे अमेरी खमंड आहे. हा एपिसोड आहे 696.
पाहून बघा तुम्ही पण, मस्त एपिसोड आहे.
दुकान जाना मुश्किल हो जाएगा.
थोडासा रेडी आहे आणि थोडासा इथं बघा रेडी होत आहे आणि आणखी बाकी थोडंफार चटणी वगैरे हे ते सगळं रेडी होत आहे.
तर here we have Amiri khaman guys. तर बघा आणि खा आणि मजा करा तुम्ही पण.
तुम्हाला व्ह्यू सोबत हा ब्लॉग एंड करायचा होता मला, म्हणून म्हटलं ब्लॉग एंड करायला बाहेर येऊया हायलँडला खाली. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटेल लवकरच न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नळ्या घेतोय. तुम्ही जर लहानपणी खाल्ले असेल तर तुम्हाला पण माहिती असेल किती भारी लागतात त्या. तर गाईज, मी आता घरी आलो आणि पप्पा आले, तर पप्पा मला बोलायला लागले की त्यांच्यासोबत स्कॅम झाला. तर मी तुम्हाला सांगतो कसा स्कॅम झाला आणि कसा स्कॅम होतो. जे बिचारे ऑटो चालवतात त्यांच्यावरती कसा स्कॅम होतो. जनरली जी लोकं बघत असतील, जी लोकं म्हणजे ज्या लोकांचे घरचे किंवा पप्पा किंवा आणि कोणतरी ऑटो चालवत असेल त्यांना माहिती असेल कसे स्कॅम होतात, काय होतात. तुम्हाला आता त्यांच्या तोंडातून ऐकून दाखवतो की काय झालं ते. हो पप्पा,
काय झालं तुमच्यासोबत आज?
हा, बोल. अरे, आज दोन कस्टमर बसले माझ्या गाडीमध्ये. दोन कस्टमर बसले माझ्या गाडीमध्ये. तर त्यांनी मला पहिल्यांदा नेलं जांभळी नाका, नंतर नेलं केशर मिल, नंतर घेऊन गेले खोपटला, त्याच्यानंतर नेलं गोकुळनगरला, तिकडनं नेलं कळव्याला. आणि कळव्याला उतरून बोलले, जरा तुमच्याकडे पैसे असतील तर आम्हाला 200 रुपये द्या, तुमचं काय बिल असेल ते एकदम देतो. बोललो, नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर ते बोलले, थांबा मग तुम्ही इथे जरा, मी का माझं काम आहे, गल्लीतून येतो म्हणून. तर ते दोन कस्टमर उतरून त्या गल्लीत गेले. पुन्हा ते कस्टमर दिसलेच नाही. मी त्यांची वाट बघत कमीत कमी 10 मिनटं थांबलो, पण ते कस्टमर आलेच नाही. त्याच्यानंतर मी एका मित्राला फोन केला. अरे बोललो, असं असं आहे, मी थांबू का जाऊ? तो बोलतो, अरे आता ते काय कस्टमर येणार नाही, तुला त्यांनी फसवलं, तू तिथून निघ, तुझा टाइम वेस्ट करू नको आणि दुसरं भाडं घे म्हणून सांगितलं. मग मी तिकडनं निघालो.
मग ते असे करतात गाईज लोक लोक बघा. आणि गाईज, 250 रुपये बिल झालेलं तेवढ्यातच. म्हणजे फिरले ना इकडे तिकडे, तीन चार जागेवर फिरले ते लोक. त्याच्यानंतर ते गेले at the end of the time Waghesh कुठे कळव्याला गेले.
कळव्याला गेले.
कळव्याला गेले.
गल्लीत.
मग त्याच्यानंतर तिथे गल्ली होती एक, मग तिथे ते गेले, ते गेलेच, परत आलेच नाही. ते 10-15 मिनिटं पप्पा थांबले, त्याच्यानंतर आलेच नाही. म्हणजे झाला स्कॅम स्ट्रेट फॉरवर्डली. तर अशा काही गोष्टी होतात, तर तुम्ही पण लक्ष द्या आणि असं जनरली कोणाला जायला देऊ नका. आधी पेमेंट करून घ्या. गुगल पे करतात त्यांच्यावर पण विश्वास ठेवू नका सध्या, कारण जेणेकरून तुमच्यासोबत स्कॅम होऊ नये. आधी सांगतात करतो म्हणून, नंतर येत नाही. असं पप्पांसोबत तीन चार दोन तीन वेळा झालेलं आहे, म्हणून त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो परत. आणि आजकाल तर नवीन आलंय, फेक स्क्रीनशॉट बनवतात आणि तो दाखवतात की पेमेंट झालाय म्हणून. मग एखादा माणूस कसा बघणार नाही, कारण तो आपल्या धंद्याच्या धावपळीत असतो. त्याच्यामुळे तो क्रॉस चेक करत नाही. तो बाबा स्क्रीनशॉट बघितला, विषय संपला, विश्वास ठेवला त्यांनी. पण मी सगळ्यांनाच नाही बोलत आहे, मी नॉर्मल लोकांना बोलतोय जे असे स्कॅम करतात ते. तर करू नका, जेणेकरून तुम्ही जर तुम्ही एखाद्याचे 200 रुपये घ्याल तर तुमचे 2000 रुपये जातील डॉक्टरला किंवा आणि कशाला तरी, वेस्ट तुमचे जाणार. त्याच्यामुळे असं काही करू नका आणि असं कोणाला करूही देऊ नका. सांगतात करतो म्हणून, नंतर येत नाही. असं पप्पांसोबत तीन चार दोन तीन वेळा झालेलं आहे, म्हणून त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो परत. तर असा काही विषय आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल असेल, चॅनल सबस्क्राईब करा. भेटेल लवकरच न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्टे ट्यून्ड.